नमस्कार, मी वैशाली. घरचा स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. घरचा स्वयंपाकमध्ये आज आपण बनवणार आहोत masala tak ही रेसिपी. मसाला ताकासोबतच आपण मसाला कसा बनवायचा हे सुद्धा पाहणार आहोत. अगदी ताकाचा बिझनेस करणाऱ्या लोकांना सुद्धा या मसाल्याच्या रेसिपीचा उपयोग होणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक जाड तळाची कढई घ्यायची, चांगली गरम करायची आणि कढई गरम झाल्यानंतर गॅस मंद करायचा. गरम कढईमध्ये सुरुवातीला घालायचे आहे गावरान बडीशेप. तर तीन टेबलस्पून बडीशेप इथं मी घेतलेली आहे. वजनाने म्हणाल तर ती तीस ग्रॅम आहे. तेवढ्याच प्रमाणात घेतलेले आहेत इथं जिरे तीन टेबलस्पून आणि वजनाने तीस ग्रॅम. त्यासोबतच घ्यायचे आहेत दहा ग्रॅम धणे, चमच्याने म्हणाल तर एक टेबलस्पून धणे. त्यासोबतच घेतलेले आहेत आठ लवंगा, अठरा ते वीस घ्यायचे आहेत काळी मिरी आणि दोन इंच दालचिनीचे अशा प्रकारे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि ते सुद्धा कढईमध्ये घालायचे. आता मंद आचेवरती हे सगळे मसाले आपण भाजून घेणार आहोत. भाजायचे किती तर खूप जास्त भाजायचं नाहीये, तर यांना हलकंसं शेकवून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यातला ओलावा निघून जाईल. त्यासाठी सुरुवातीला आपण कढई चांगली गरम करून घ्यायची आणि नंतर गॅस मंद करून मंद गॅसवरती हे मसाले भाजून घ्यायचे. हलकासा याच्यातून सुगंध यायला लागला की समजायचं आपले मसाले भाजून झालेत. मंद गॅसवरती अगदी दोन मिनिटांमध्येच आपले हे मसाले भाजून झालेले आहेत. तर आता मी गॅस बंद करते आणि गॅस बंद केल्यानंतर सुद्धा एक मिनिटभर मी याला परतून घेते, जेणेकरून काय होईल तर ते करपणार नाहीत किंवा तुम्ही कढईतून बाजूला सुद्धा काढू शकता. अशा प्रकारे कढईमध्येच मी याला थंड करून घेते, कारण अशा प्रकारे थंड करून घेतलं म्हणजे जेव्हा आपण याची पावडर बनवतो ना तेव्हा ती अगदी खुसखुशीत होते. भाजलेले सगळे मसाले मी थंड करून घेतले, ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. त्यासोबतच घालायचं आहे एक टीस्पून ओवा, एक टीस्पून घालूया आमचूर पावडर आणि या ताकाची चव वाढवण्याकरता याच्यामध्ये घालायचं आहे पंधरा ग्रॅम काळं मीठ आणि थोडासा घालायचा आहे हिंग. इथं तुम्ही बघू शकता केवढा घेतलाय ते. एक टेबलस्पून पुदिना पावडर आणि घालूया चवीप्रमाणे मीठ. आपण भाजीमध्ये जे मीठ घालतो ते इथं घेतलेलं आहे. भांड्याला झाकण लावायचं आणि किंचित दरदरीत करायचं. याला खूप जास्त दरदरीत करायचं नाही किंवा खूप जास्त फाईन पावडरसुद्धा करायची नाही, नाहीतर masala taak आपण जेव्हा बनवतो तेव्हा ताकामध्ये त्याची गोळी होते. मिक्सरवरती हा मसाला मी बारीक करून घेतलेला आहे. किचनमध्ये मसाल्याचा अगदी घमघमाट येतोय. जर तुम्ही या मसाल्याचा बिझनेस जरी करणार असाल, तुम्ही जर घरगुती बिझनेस करत असाल तर हे प्रमाण वापरून तुम्ही ताकाचा अगदी मस्त चवीचा मसाला तयार करू शकता. तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला याला बारीक करायचंय. मसाला आपला तयार आहे. आता आपण ताक बनवणार आहोत, त्याकरता एक कप ताजं आणि घट्टसर दही घ्यायचं.
आपण जे एक कप दही घेतलं होतं ना, ते या हंडीमध्ये मी काढलेलं आहे आणि याच्यापासून मी तीन ग्लास ताक बनवणार आहे. जर समजा तुम्हाला फक्त एकच ग्लास ताक बनवायचा असेल तर तुम्ही काय करायचे, तीन टेबलस्पून घट्टसर दही घ्यायचं, त्याच्यामध्ये पाऊण ते एक ग्लास पाणी घालायचा आणि रवीने चांगलं घुसळून घ्यायचं, म्हणजे मग एक ग्लास ताक तयार होईल. तर मी इथं तीन ग्लास ताक तयार करणार आहे, पण सुरुवातीला मी खूप जास्त पाणी न घालता पाऊण कप फक्त पाणी घालते, कारण मी जर आत्ता जास्त पाणी घातलं ना तर या दह्याच्या गुठळ्या मोडल्या जाणार नाहीत, म्हणून सुरुवातीला पाऊण कप पाणी फक्त घालून या गुठळ्या मोडून घेते मी. अगदी दोन मिनिट या ताकाला मी घुसळून घेतलेला आहे आणि आता तुम्ही बघू शकता याच्यावरती लोणी आल्यासारखं आपल्याला दिसतंय. शिवाय दही एकसारखं झाले. या स्टेजला आता याच्यामध्ये पाणी घालते. पाणी घातल्यानंतर आता पुन्हा याला तीन ते चार मिनिट रवीने चांगलं घुसळून घ्यायचं, म्हणजे अगदी मस्त असं ताक तयार होईल आणि त्याच्यामध्ये मसाला घातल्यानंतर आपलं masala taak तयार होईल. तर याला व्यवस्थित असं घुसळून घेऊया आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आता मसाला किती घालायचा ते सांगते. तर पोहे खाण्याच्या चमच्याने तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी मसाला घेतलेला आहे भरून, तो घालायचा आणि त्याच्यानंतर पुन्हा आपण रवीने हे ताक घुसळून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला आणि ताक अगदी एकजीव होईल. मसाल्याचं प्रमाण इथं तुम्ही कमी करू शकता, पण याच्यापेक्षा जास्त मसाला टाकू नका, नाहीतर चव त्याची खराब लागेल. तर मसाला घातल्यानंतर पुन्हा याला दोन मिनिट चांगलं रवीने घुसळून घेऊया. अशा प्रकारे इथं आपलं masala taak तयार आहे. पण आपण थोडंसं याला सजवूया ग्लासला, म्हणजे दिसायलाही ते छान दिसेल. तर इथं एक टीस्पून घेतलेली आहे मिरची पावडर, पण ही मिरची पावडर तिखटवाली नाहीये, तर काश्मीरी मिरची पावडर आहे. त्यासोबतच घेतलेलं आहे थोडंसं मीठ, ते मिक्स करून घेऊया. एकत्र केलेली काश्मीरी मिरची पावडर आणि मीठ अशा प्रकारे डिशमध्ये पसरवून ठेवायचं. आणि त्यानंतर काय करायचे, ग्लासच्या कडा पाण्याने ओल्या करायच्या आणि मी दाखवते त्याप्रमाणे डिशमध्ये हा ग्लास अशा प्रकारे ठेवायचा, म्हणजे याच्या कडांनाही मिरची पावडर आणि मीठ लागेल आणि दिसायला छान दिसेल. ते ऑप्शनल आहे. अशा प्रकारे आपले इथं masala taak आणि मसाला ताकासाठी लागणारा मसाला ही रेसिपी संपूर्णपणे तयार झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं अगदी मस्त असं हे ताक बनलेलं आहे, चवीला तर खूप छान लागते. तेव्हा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.